नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवराज्य न्यूज लाईव्ह मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक सहा मध्ये आणि सहा मध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर Nanded मध्ये संपूर्ण वीसला वीस प्रभागामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि आपापल्या एक वेगळी चुरस देखील चालू आहे आणि त्याच अनुषंगाने आपण लेबर कॉलनी या ठिकाणी आलो. एकंदरीत त्या कॉलनीमध्ये फिरत असताना अ, या ठिकाणी फुटपाथ चांगला दिसतोय, त्यासोबतच लोकांच्या समस्या खरंच सुटल्यात का आणि लोकांच्या नेमक्या अपेक्षा काय त्या पाहणार आहोत. अ, सर, एकंदरीत अ, या प्रभागामधला विकास झाला असं वाटतं का?
झालेला आहे, पण संपूर्ण तसं झालं नाही.
बरं.
थोडंफार कामं बाकी आहेत.
हं.
आमची एक विनंती आहे की तेवढे कामं होऊन जायला पाहिजे.
बरं. अ, जनतेच्या नेमक्या काय काय अपेक्षा आहेत याच्याकडे काय काय झालं पाहिजे?
अपेक्षा म्हणजे कसं आहे माहिती आहे का, सुटसुटीत रस्ते झालेलेच आहेत, पण रस्ते झाल्यानंतर सुद्धा ते ड्रेनेज लाईनसाठी खतले देत आहेत, पण ते रिपेअर लवकर करावे अशी नम्र विनंती.
हं. बरं. हां हां हां.
आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे जी ड्रेनेज लाईन छोटी आहे ती मोठे करण्यात यावे.
बरं. बरं.
लाईट जे आहेत बंद आहेत आपले, नवीन एल ई डी लाईट येत आहेत, त्याची सुधारणी करून त्यात मेंटेनन्स बरोबर करण्यात यावे.
बरं बरं. हं.
दुसरं काय, लेकरांसाठी गार्डन खेळणं आणि कोणती व्यवस्था, छोट्या व्यवस्था, जास्त अपेक्षा नाही आहे.
हां हां हां. बरं. अ, एकंदरीत सध्या निवडणुकीची रणधुमाळी चांगली चालू आहे, चुरस देखील चालू आहे. अ, सध्या कोणाचं नाव चर्चेत आहे आपल्या भागात?
सध्या आम्ही तर आमच्या जवळचे आमचे नेते आहेत जे आम्हाला चोवीस तास सुविधा देतात, जन्मापासून आमच्या सोबत आहेत.
हं, हं. हां हां हां.
राजू भाऊ यांना आमचा पाठिंबा आहे.
राजू भाऊ यांना कसं आहे काम माणू- करणारा माणूस आहे का पहिले?
यस. आता तुम्ही कधी हाक देऊन पहा, तुम्हाला पण त्याचा अनुभव येईल. ते आमच्या कॉलनीतले आमच्या बालपण सोबत गेलेलं आहे, पण तरीही तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर एखाद्या वेळेस काम नसताना सुद्धा एखाद्या वेळेस हाक देऊन बघा.
हं, हं. विरोधक टीका करताना सांगतात की ते कधी काम जास्त केले नाही असं काय म्हणतात.
आता म्हणणारे बघा बघा घरात तुमच्या थोडं मीठ खाली वरी होतंयच, त्यांना सांगायची काही गरज नाहीये.
हा. <laughs> बरं बरं.
आणि घरचा माणूस आमचा घरचाच आहे, त्यामुळे
बरं. त्यांनी काय काय कामे केली इथून काम सांगतात आपल्याला?
आता कामं तर बरोबर सांगायचे आहे. बौद्ध विहाराचा विकास केलेला आहे आणि जेव्हा सांगितलं तेव्हा आमच्या अडचणीला किंवा आमच्या लेकरांच्या अडचणीला नुसतंच नाव सांगितलं.
आता हे बुद्ध विहार फार मोठं आहे तुमच्या इकडे, एवढं त्यांच्याच काय कार्यकाळात आहे.
बघू शकता तुम्ही, तुमच्या डोळ्यासमोरच आहे, बघा आता तुम्ही, आता बघा, बघू शकता. या या थोडे
अरे वा. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर खरंच एखाद्या उमेदवाराविषयी प्रचंड मोठा आणि मध्ये देखील अं, ज- बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. एकंदरीत सर, अ- अजून सर काय वाटतं सध्या कशी आहे परिस्थिती आपल्या भागात?
बोला ना.
सर, परिस्थिती चांगली आहे सर.
हम्म.
लेबर कॉलनीमध्ये आमच्या राजूभाऊनं खूप चांगला व्य- प- विकास केलेला आहे.
हम्म. हा, बरोबर बरोबर.
प्रभागा सहामध्ये त्यांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. जनते हां, शंभर टक्के सर, शंभर टक्के मिळायलाच पाहिजे आणि आमच्या पूर्ण
पुन्हा संधी मिळेल असं वाटतं आपल्याला? हा, हा, हा. हम्म, हम्म.
सर्व लोकांचा पाठिंबा.
राजूभाऊला पाठिंबा आहे, पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे. हे काय काय म्हणजे फुटबॉल काय प्युअर प्युअर ब्लॉक त्यांचंच काय काय हम्म.
हो,
हम्म. सर इकडे घ्या अजून. आता मला वाटतं की ते त्यांनी सांगितलं बुवा सर सर तुम्हाला मी कामात दाखवतो. तिथे एकंदर मध्ये आल्यानंतर हे मोड भ- अं, प्रशस्त विशाखा बुद्ध विहार देखील लेबर कॉलनीमध्ये केले आणि पेवर ब्लॉक असेल आणि बऱ्याच गोष्टी देखील आहेत. बसण्यासाठी चेअर असतील आणि सुशोभीकरण, लाईट बऱ्याच ठिकाणी तीन पैकी दोन लाईट बंद आहेत. हा, एकंदरीत अशी परिस्थिती आहे. अं, एकंदरीत सर काय वाटतंय पुन्हा काय होईल या निवडणुकीमध्ये? कशी चुरस जराशी चांगली दिसते?
सर, चुरस तर प्रत्येक निवडणुकीत राहतेच, पण यावेळेस महानगरपालिकेवरती कमळ उजळेल आणि कमळच फुलणार इथे.
बर. लोक तर म्हणाले विकास झाला नाही Nanded मध्ये.
विकास विरोधकाचं कामच आहे की विकास झाला नाही म्हणायचा.
<laughs> हा, हा, हा. बर.
आता तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं इथं विकास झालाय की नाही झालाय, प्युअर ब्लॉक दिसलेले.
बरोबर आहे, हो. दिसा हे कधी झालं? हे कधी केले सर काम?
हे आत्ता एक सात आठ महिन्यापूर्वीच काम झालेलं आहे सर हे.
आठ महिन्यापूर्वी काम झालं.
हो, आठ महिन्यापूर्वी काम झालेलं आहे.
बरं बरं.
हां.
अजून यासह कोणकोणती कामं चांगली केली?
प्रकाश भाऊच्या कार्यकाळात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला तो जो रस्ता झाला होता कलेक्टर साहेबांच्या घरापासून लेबर कॉलनीपर्यंत, त्याच्यानंतर तीस वर्ष त्या रस्त्याला कोणीही हुंकून बघितलेलं नव्हतं.
बर. बरं बरं. बर.
पण आमचे लाडके नगरसेवक राजूभाऊ जेव्हा निवडून आले, त्यांनी सर्वात पहिले लेबर कॉलनीत आत येण्यासाठी तो सुशस्त रस्ता डांबरीकरण करून दिलेला आहे आम्हाला.
हां हां. हम्म. हम्म,
ते रस्ता झाला, लगेच सरांनी दलित वस्ती थ्रू मार्फत जे काही निधी येतो तो आणून दलित वस्तीचा सगळा व्यवस्थित विकास केलेला आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही बघू शकता प्युअर ब्लॉक्स चौकून रस्ते केलेले आहेत, ड्रेनेज लाईन टाकलेली आहे, नळ चौ आम्हाला सगळी Nanded मध्ये तीन चार दिवस आड भेटेल पाणी, पण आमच्या इथे दोन दिवस आड पाणी येतं.
हो.
काबरानगर जरा खूप ट्वेंटी फोर सेवन अवेलेबल आहे.
आणि तुमचा नगरसेवक जरा बर.
लाईटची समस्या असो, दोन मिनिटात फोन करा त्यांना, लाईटवाले पाठवून देतात.
हम्म.
नळाचं काय समस्या असलं तर नगरपालिकेचे माणसं येतात. कोणाचं समजा ड्रेनेज साचलेलं असेल तर त्यांनी मलनिस्करणची गाडी पाठवतात आणि ते ड्रेनेज सेप्टिक टँक साफ करून देतात आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. त्यांचा फोन लागते चोवीस तास?
चोवीस तास आता त्यांना आम्ही डिस्टर्ब नाही करत. चोवीस तास चोवीस तास हां चोवीस तास म्हणजे नाही, पण जनरली जनरली जेव्हा पण फोन कराल तुम्हाला ते अवेलेबल राहतील आणि तुमचं एकदम त्यांनी सहनशीलतेने ऐकून घेतात तुमचे प्रश्न आणि ते प्रश्न सोडवण्याचा तात्परतेने त्यांनी एक हे प्र प्रयास करतात आणि जितकं होईल तितकं ते काम करून टाकतात आमचे.
हं. म्हणजे हो चोवीस तास आहे. म्हणजे कधी ज्यावेळेस काम पडलं त्यावेळेस. हम्म. तुम्हाला वाटेल पुन्हा त्यांना गुलाल लागेल?
बिलकुल लागला सर, लागला.
का का लोकांनी मतदान का करावं?
लोकांनी मतदान यासाठी करायला पाहिजे. बघा, नगरसेवक म्हणजे नगरसेवकाचे कर्तव्य काय आहेत की आपल्या नगरामध्ये लाईट आहे का, ड्रेनेज आहे का, फुटपाथ आहे का, डासाची समस्या आहे का, आणि व्यवस्थित जे काही म नाळीचे पाणी काय असेल ते सगळं त्यांचा नगरसेवकाचं मेन काम आहे.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर. हो हो. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्या सगळे चार पाच कामं जे आहेत नगरसेवकाचे आहेत ते राजूभाई नमनी पाच वर्षात परि आता हे तीन वर्ष सर इलेक्शन नव्हतं, तरी प्रशासकीय राज होता म महानगरपालिकेवरती, तरी पण त्यांनी त्या तीन वर्षामध्ये पण लोकांना त्यांनी सहकार्य केलेले आहे, त्यांच्या अडीअडचणी सोडवलेल्या आहेत
हम्म. हो हो. हम्म. म्हणजे या प्रशासनाच्या काळामध्ये देखील त्यांनी काम करत होते.
सुद्धा त्यांनी काम केलेले आहे. येस. आणि दुसरे सांगायचं, संपूर्ण Nanded मध्ये सहा नंबर वॉर्डमध्येच बत्तीस करोडचा निधी आलेला आहे एकटा एका वॉर्डमध्ये.
हं, हं.
एकाच वॉर्डमध्ये बत्तीस करोडचा, बत्तीस करोडचा.
तब्बल बत्तीस. अरे
तुम्ही बत्तीस करोडचं कामं बघ, वॉर्ड पण मोठा आहे सर.
हां हां हां.
कलेक्टर साहेबांच्या घरापासून राज कॉर्नर, राज कॉर्नरपासून छत्रपती चौक, आणि इतका मोठा वॉर्ड, एवढं इतकं.
हम्म. एवढा निधी कसा खेचून आणला सर?
आता त्यात सर यांचे अशोकराव चव्हाण साहेब यांचे खंदे समर्थक आहेत आणि अशोकराव साहेबांचं सगळ्यांनाच पाठबळ आहे प्रत्येक नगरसेवकाला.
हां हां. बरोबर, चांगलं. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आता अशोकराव साहेबांचं पण असे जे काम करू इच्छितात किंवा जे साहेबांकडे काम घेऊन जातात ते त्याला एकदम शंभर टक्के साहेब पाठिंबा देऊन ते काम करून देतात आम्हाला.
हम्म. हम्म. बरं. यावेळेस एकंदरीत पाहायला गेलं तर आपण थोडं इकडे या. अं, तर एकंदरीत पाहायला गेलं तर बऱ्याच वेळेस भाजपामध्ये अं, ज्यांना तिकीट मिळालं नाही बऱ्याच नाराज झाल्या, परंतु बऱ्याच जणांचे तिकीट देखील कापल्या गेले आणि त्यांचं कारण ते की पाचशेच्या वर आमच्याकडे इच्छुकाचे उमेदवार नाही. राजेश अण्णाचं तिकीट कसं दिलं?
सर राजेश, तुम्हाला जसं म्हटलं मी की कुठल्याही निवडणुकीमध्ये एक विनिंग कॅपेबिलिटी राहते की बघतात मेरिट फॉर इलेक्शन मेरिट हे एक आहे की बाबा हा जो आपण तिकीट देतो त्याला तो विनिंग आहे का आणि तो लोकांशी संपर्कात आहे का, मग त्या मापदंडावरती आमचे राजूभाऊ परिपूर्ण उतरलेले आहेत.
बरोबर बरोबर शंभर टक्के. हो. हम्म. हां. आहे का? नक्की.
त्यामुळेच आमच्या राजूभाऊंना साहेबांनी तिकीट दिलेले आहे आणि साहेबांचं हे तिसऱ्यांदा तिकीट दिले आहे. पहिल्यांदा आमचे राजूभाऊ बेचाळीस वोटांनी, फक्त बेचाळीस वोटांनी हारले होते.
अरे वा.
पण त्याच्यानंतर
दोन हजार मला वाटतं बारामध्ये बारामध्ये
दोन हजार बारा आणि दोन हजार सतरामध्ये सर चांगलेच वोटांनी निवडून आलेत आणि या वर्षी पण त्यांची लीड दुप्पट राहील, दुप्पट राहील, दुप्पट लीड राहील.
बरं. दुप्पट लीड आहे. त्यांची लढत नेमकं कोणासोबत?
मला तर कोणी दिसत नाही सर त्यांच्या विरुद्ध, नाही दिसत.
हां हां हां. वन साईड येतील
वन साईड कामात काम केलेले आहेत ना, जे काम करते ना सर त्याला म्हणजे तेवढं काय हां लोकांची हे पण आहे, तर तुम्ही फिरून बघा, तुम्हाला लोकच सांगतील.
लोकांची समज. हम्म, हम्म. म्हणताय की लेबर कॉलनीचा खरंच चांगला विकास झाला तर रस्ते वगैरे चांगले दिसतात, तिकडे हे देखील बघितलं. अं, बाकी प्रभागाची काय परिस्थिती आहे?
सर बाकी प्रभागाची पण भाजपसाठी प्रतिनुकूल हे आहे, परिस्थिती आहे आणि मला खात्री आहे की नांदेडवासी अशोकराव चव्हाण साहेबांवर जसा आतापर्यंत विश्वास ठेवत आलेले आहेत, आता पण विश्वास ठेवून त्यांना संपूर्ण ताकदीने पाठबळ देऊन वीसच्या वीस वॉर्डामध्ये भाजपाचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना प्रतिसाद देतील आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजय करतील.
हम्म. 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 बरं. हम्म. हम्म. हम्म.
आणि मी सगळ्या नांदेडवासियांना सांगू इच्छितो की जसा आमच्या सहा नंबरच्या वॉर्डचा विकास झालेला आहे तसाच तुमच्या पण वॉर्डचा तसाच विकास पाहिजे असेल तुम्हाला तर सगळ्या वा शहरवासियांनी कमळाचं बटन येत्या पंधरा तारखेला कमळाचं बटन दाबून कमळ साहेबांना विजयी करावं, साहेबांचे जे उमेदवार आहेत त्यांना विजयी करावं आणि आपल्या नगराचा आणि आपल्या एकूण एकत्रितपणे संपूर्ण नांदेडचा विकास जर पाहिजे असेल तर कमळाशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे.
हम्म. जर पाहायला गेलं तर राजेश यन्नमवार यांनी बऱ्याच चांगल्या प्रकारची काम देखील केली असं देखील त्यांचे काही अ, सहकारी सांगतात. त्यांचे काही प्रभागात आपण सहज आल्यानंतर सांगितलं, सहज आम्ही इथं घेत असताना एकाने सांगितलं बुवा सर कामं दाखवली, आम्ही दा-, कामं दाखवतात देखील. आणि आपण ज्यावेळेस बुद्ध विहारात एक उदाहरण आहे, अशा प्रकारे अनेक ठिकाणी त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं. येणाऱ्या काळामध्ये नेमकं जनता का कोणाला कोल देईल हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन सुरेशसोबत प्राध्यापक गणेश शिंदे, Nanded.